नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये जी ट्रेंडिंगमध्ये बाही डिझाईन चालली आहे त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे, त्यासाठी आजचा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. आता इथे मी ब्लाऊज कटिंग करून घेतलेला आहे. फक्त आजच्या व्हिडिओमध्ये मी
बाही कशा कटिंग करायचा ते दाखवणार आहे मी. आता इथं अगोदर पेपर कटिंग करून घेते. नॉर्मली बाही आपण कशा पद्धतीने कट करतो त्याच पद्धतीने कटिंग करून घ्यायचं. आता इथं मला बाहीची उंची पाहिजे होती 10 इंच, त्याप्रमाणे मी जो बाहीचा भाग आहे तो मी कट करून घेतला आहे. बघू शकता तुम्ही इथं जसं नॉर्मली आपल्याला बाही लागणार आहे त्याच पद्धतीने फक्त कट करून घ्यायचं. म्हणजे इथं मी मेजरमेंट ठेवून घेतला आहे.
आता इथं काय करायचं बघा, सेंटरमधून अशा पद्धतीने साईडला मी 3.5 इंच वाढून घेतलेला आहे आणि वरच्या साईडला 3 इंच. आता इथं तुमच्याकडे जास्त कपडा असेल तर तुम्ही जास्तसुद्धा ठेवू शकता, जसं की 4 इंच वरच्या साईडला आणि साईडलासुद्धा 4.5 इंच. तुम्हाला जास्त प्लेट्स हव्या असतील तर तुम्ही जास्त कपडा घ्यायचा आणि कमी प्लेट्स हव्या आहेत तर तुम्ही कमी घ्यायचा. तर मी इथं 3 इंच वाढवून घेतलेला आहे आणि दंड घेर किती आहे ते त्याप्रमाणे घेतलेला आहे. फक्त जो भाग एक्स्ट्राचा वाढवून घेतलेला आहे तो 3 बाय 3.5 इंच वाढून घ्यायचं आणि अशा पद्धतीने बाही कटिंग करून घ्यायची. नॉर्मली बाही कटिंग करतो त्याच पद्धतीने फक्त तुम्ही एक्स्ट्रा वरच्या साईडला फक्त प्लेट्स घालायच्या बाजूला एक्स्ट्रा वाढून घ्यायचा. आता हा पेपर कटिंग ब्लाऊजवरती ठेवून कट करून घ्यायचं. जो एक्स्ट्रा आपण 3 इंचाचा भाग घेतलेला आहे त्यामध्ये प्लेट्स घालून घ्यायच्या. आता नॉर्मली बाही बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने दिसत आहे. आता इथं मी समोरच्या भागाला थोडंसं आर्महोल्स चेक करून घेते, कारण बाही जोडतेवेळी इझी होतं त्यासाठी. आता इथं मी 4 फोल्डमध्ये कपडा घेतलेला आहे ब्लाऊज पीसचा आणि त्याच्यावरती जो पेपर कटिंग आपण करून घेतलेला आहे त्याच्यावर ते ठेवून घ्यायचा. बाहीची उंची 10 इंच आहे आणि दंडघेर हे 6.5 इंच घेतलेला आहे. तर अगोदर तुम्ही बाही कोणत्याही डिझाईनच्या जर शिवत असाल तर अगोदर पेपर कटिंग करून घ्या. पेपरवरती जर तुमचं परफेक्ट येत असेल तर तुम्ही ब्लाऊजवरती अशा पद्धतीने ठेवून कट करू शकता. डायरेक्ट तुम्ही ब्लाऊज पीसवरती कट करू नका, अगोदर पेपरवरती कट करून घ्या, कारण तुम्ही पहिल्यांदा जरी शिवत असाल तर डायरेक्ट ब्लाऊज पीसवरती ठेवल्यामुळे थोडंफार चुकू शकतं. त्यामुळे अगोदर तुम्ही पेपर कटिंग करून घ्या आणि तुमचा जर पेपर परफेक्ट होत असेल तर ब्लाऊज पीसवरती तुम्ही करून घेऊ शकता. आता इथं मला समोरचा भाग समजावा म्हणून मी एकदा थोडंसं
अशा पद्धतीने लाईन ड्रॉ करून ठेवली आहे, कारण पाठीमागचा आणि समोरचा भाग जोडतेवेळी समजावा यासाठी. आता मेजरमेंट घातल्यानंतर त्याला मी पिन्स लावून घेतल्या आणि तो भाग कट करून घेतला. आता इथं मी अस्तरचा भागसुद्धा कट करून घेतला. जसा तुम्ही ब्लाऊज पीसचा मेन भाग कट करून घेतलेला आहे त्याचप्रमाणे अस्तरचा भागसुद्धा कट करून घ्यायचा. आता शिलाई बघा कशा पद्धतीने करायचा. अगोदर अस्तर जोडून घ्यायचं त्याच्यावरती आणि त्यानंतर मग पफ्स ज्या प्लेट्स आपण घालणार आहोत ते घालायच्या. ब्लाऊजची सरळ बाजू ठेवून घेतलेली आहे, त्याच्यावरती अस्तरचा भाग ठेवून घेतलेला आहे. एक शिलाई मारून घ्यायची आणि भाग परतून घ्यायचा. आणि तुम्ही जर बिना अस्तरचा ब्लाऊज शिवत असाल तर फक्त 1.5 इंच एक्स्ट्रा कपडा घ्यायचा आणि आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं. आता इथं त्याच्यावरती एक टॉप शिलाईसुद्धा मी मारून घेत आहे आणि पूर्ण तिन्ही साईडला सुद्धा त्याच्यावरती अस्तर आणि ब्लाऊज पीस याच्यावरती शिलाई मारून घेत आहे, म्हणजे त्याला एक जॉईन करून घेत आहे. आता या ब्लाऊज पीसचा सेंटरचा जो पॉईंट आहे तो घ्यायचा आणि एक्स्ट्रा आपण 3 इंचचा जो कपडा घेतला होता त्याच्यामध्ये प्लेट्स घालायच्या. आता इथं बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने घ्यायचं. आता मी तुम्हाला इथं अस्तरच्या साईडने दाखवते, कारण व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसावं यासाठी. 3 इंचवरती मी एक मार्क करून घेतलं, कारण 3 इंच आपण एक्स्ट्रा कपडा वाढून घेतला होता त्यासाठी. आणि या 3 इंच जो कपडा एक्स्ट्रा घेतलेला आहे यामध्ये प्लेट्स घालून घ्यायच्या. आता मी इथं सेंटरमध्ये जो पॉईंट दिला आहे त्याच्या दोन्ही साईडला मी प्लेट्स घालून घेत आहे. एका साईडला मी 3 प्लेट्स, दुसऱ्या साईडला सुद्धा 3 प्लेट्स, अशा एकूण 6 प्लेट्स घातल्या आहेत. तुम्हाला जास्त जर प्लेट्स हव्या असतील तर तुम्ही जास्त घेऊ शकता, कपडा 4 इंच वाढून घेऊ शकता. आता इथं मी सेंटरमधून एका साईडला 3 प्लेट्स घालून घेतल्या. आता त्याच सेंटरमधून दुसऱ्या साईडला सुद्धा 3 प्लेट्स घालून घेत आहे. आता त्या प्लेट्सवरती डबल शिलाई घालून घ्यायची. आता ही बाही जोडायची सुद्धा एक महत्त्वाची पद्धत दाखवते तुम्हाला, कारण अशा पद्धतीच्या जर डिझाईनच्या बाही तयार करत असाल तर तो जोडायला सुद्धा यायला पाहिजे, नाहीतर मग डिझाईन एक साईडला जाऊ शकते. आता इथं हा भाग मी समोरचा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही.
आता ज्या बाही तयार केलेल्या आहेत त्याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आणि शोल्डरवरती सेंटरवरतीच ठेवून घ्यायचं आणि अशा पद्धतीने पिन्स लावून घ्यायच्या. पिन्स लावून घेत एका साईडला घ्यायचं आणि सिलाई मारून घ्यायचं. तुमच्याकडे जर पिन्स अवेलेबल नसतील तर तुम्ही सेंटरमधून एका साईडला सिलाई मारून घेऊ शकता. त्यानंतर सेंटरमधून दुसऱ्या साईडला शिलाई मारून घ्यायची. म्हणजे आपण ज्या प्लेट्स घालून बाही तयार केलेल्या आहेत त्या शोल्डरवरतीच यायला पाहिजे. तर मी अशा पद्धतीने दोन्ही साईडच्या बाही जोडून घेतलेल्या आहेत आणि पूर्ण ब्लाऊज फिटिंगसुद्धा करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने ब्लाऊज तयार झालेला आहे. फुगा बाही तयार आहेत. तर शिवल्यानंतर अशा पद्धतीने फुगाबाही दिसत आहे. आता या फुगाबाही शिवताना तुम्ही वरच्या साईडला प्लेट्स घालत असता, त्यामुळे दंड घेर हा जास्त फिटिंग ठेवायचा, त्यामुळे दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. दंड घेरमध्ये अजिबात ब्लाऊज लूज ठेवायचा नाही, त्यामुळे या बाहीचं डिझाईन दिसतेवेळी सुद्धा खूप छान दिसतं बघा. तर मैत्रिणींनो, आजचा माझा हा व्हिडिओ आवडला लाईक शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून बघता हे मला कमेंट करून एकदा नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.